भगवान सुट्टे यांच्याकडून विशाल ढवळेला शंभर रुपयाचं बक्षीस. विशाल, माझ्याकडे आलेलं शंभर तुझं घेऊन जा. वा, सार्थकचं बक्षीस रोख दिलेलं आहे. एका कवळ्या पोराचं कौतुक गाव करतोय. ढवळेचे पाचशे, विजय ढवळेचे पाचशे सार्थकला, सार्थक बारकुंडा. वाडीचा शुभम शिंदे विजय झालेला आहे. मुलींच्या कुस्तीला सचिन पाटलांचे पाचशे रुपये. शंकर बदर यांच्यातर्फे एक फार मोठी कुस्ती लागते. सोहेल शेख शवाकडा, उपमहाराष्ट्र केसरी बालारपी शेखांचा चिरंजीव आकड्यावर आलेला आहे. परमेश्वरानं फुरसतीच्या वेळेत घडवलेला पोरगा आहे, ज्याच्या रक्तात कुस्ती आहे तो सोहेल आकड्यावरती आलेला आहे. सुनील करवते आलाय का? पुढे चल, ही कुस्ती लागेल. शंकर बदर माजी पोलीस पाटील यांना विनंती, आपण आकड्यात या. ज्यांच्या नसा नसात कुस्ती तो सोहेल आकड्यावर आलेला आहे. पुळूचा बालारपी सर्व महाराष्ट्राला परिचित आणि त्यांचा चिरंजीव हे सोहेल, जरा पुढे जा, हात वरती कर, दोन्ही हात वर कर की, दोन्ही हात जरा हात सोड की, तिकडे लोकांकडे बघ. काय तब्येत आहे परमेश्वराला पुरुषाच्या वेळात घडवलेला पोरगा आहे हा सोहेल शेख, बालारपी शेखचा चिरंजीव आहे. सुनील करवते आलेला आहे, बलदंड ताकदीचा कुस्ती लावा ती. बदर साहेब आणि इमदान वस्तादचं कुस्ती निकाली झाली तर सोहेल शेखच्या कुस्तीला पाचशे रुपयाचं बक्षीस आहे. इमदान पटेल वस्ताद. संतोष फरतडेचे एक हजार. तुम्हीच लावा आता. शंकर बदर माजी पोलीस पाटील यांच्या तर्फे ती कुस्ती आहे. इथं असतील तर आत या बदर साहेब.
बाळासाहेब बदर कुस्ती लावण्यासाठी आत जातात.
वडून कर कुस्ती.
चला पुढचे पैलवान आत या. शेवटच्या दोन कुस्त्या पुकारले पैलवान आत या.
रोहित्या वड.
वडती दमली.
नाही नाही, राहू द्या कुस्ती. तुमच्या मनाने कुस्ती बघा तरी.
महाराष्ट्राला पडले एक सुंदर स्वप्न आकड्यात चढतंय. विशाल ढवळे आत या, कपडे काढून विशाल ढवळे. करण जाधव आलेला, किरण जाधवचा जोडीदार हात. उदय खंडेकर आलाय का? किरण खंडेकर आलेला दिसलाय. पाटलांचा पट्टा येतो, विट्याला सराव करतोय. पंच फिरते रावा. कलियुगातल्या मारुतीसारखी तब्येत आहे त्या सोहेलची. आणि मुलींची कुस्ती बराबरी सुटलेली आहे. त्यांच्या बरोबर हुज्जत घालून काही उपयोग होणार नाही. सचिन.